जुबेर हंगरगेकरला एटीएसने पकडल्याने शहरात सध्या उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. यात जुबेर हंगरगेकर याने ऑक्टोबर महिन्यात 3 दिवसीय निवासी शिबिर वळसंग येथील एका शाळेत घेतले होते. यात एकूण 70 जणांनी सहभाग घेतला होता. यात 24 जण बाहेरील होते, यामुळे त्यांची माहिती काढण्यात येत आहे. दरम्यान या कार्यक्रमाचे आयोजन एका हुंडेकरी नावाच्या वकिलाने केले होते, अशी माहिती सूत्रांनी दिली. हा व्यक्तिमत्व विकासाचा कार्यक्रम जेलरोड हद्दीत घेण्यासाठी परवानगी मागितली होती, पण पोलिसांनी या कार्यक्रमात कोण कोण सहभागी होणार, त्यात कोणत्या प्रमुख वक्त्यांची नावे, त्यांची वेळ, यात सहभागी होणाऱ्यांची माहिती विचारली. शिवाय या शिबिरात आपले प्रतिनिधी उपस्थित राहणार असल्याचे सांगितले. त्यानंतर ही कार्यशाळा वळसंग येथील शाळेत घेतल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. दरम्यान ज्या शाळेत हे शिबिर घेण्यात आले त्यावेळी कोण कोण उपस्थित होते, त्यात उपस्थितांची माहिती पोलिसांकडून काढण्यात येत आहे. शिवाय या प्रकरणी एटीएसने शोएब व जुनेद नावाच्या दोघांना सख्या भावांना ताब्यात घेतले होते. शोएब हा IT engineer आहे, तर जुनेद हा शिक्षक आहे. त्यांची चौकशी करण्यात आली. चौकशीनंतर त्यांना सोडून देण्यात आले आहे. यामुळे त्यांच्यावर पोलीसही लक्ष ठेवून आहेत. दरम्यान जुबेरच्या मोबाईल लॅपटॉपमध्ये अल कायदाशी संबंधित साहित्य डाउनलोड केलेले आढळले आहेत. जप्त उपकरणांचा सध्या डिजिटल फॉरेन्सिक तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an